हॅलो, नमस्कार सर्वांना. तर या अगोदरच्या ब्लॉगमध्ये ॲनिव्हर्सरीचा पार्ट 1 तुम्ही पाहिला असेल आणि हा आता पार्ट 2 आहे. तर ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
ऐश्वर घरी नसल्यामुळे कॅमेरा पकडायला कोण नाही, त्यामुळे इथं असं सेट केलं एका साईडला. काय माहिती आता कसं शूटिंग येते ते. आज खास भाजी बनवायची स्पेशल, त्यासाठी इथे कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो घेतलेले आहेत, भोपळा घेतलाय आणि स्पेशल भाजी कोणती बनवते पाहण्यासाठी ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आता अगोदर कांदा भाजून घेणार आहे आणि कांदा भाजत भाजतच टोमॅटो पण चिरून घेते. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. छोटी छोटी टोमॅटो आहेत, देशी टोमॅटो, एकदम छोटी छोटी, चवीला छान लागते. गावाकडे कसं जास्त करून देशी भाज्या भेटतात, सिटी लेवलला एवढं नाही भेटत. देशी भाज्या, ताज्या भाज्या असतात एकदम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आम्ही एकदा गोंदवल्याला गेलो होतो आणि तिथं प्रवचनमध्ये मी ऐकलं होतं की आपण म्हणजे नामस्मरण तर नेहमी करू शकतो, पण जेव्हा कधी काम करत असो किंवा काहीतरी असं स्वयंपाक वगैरे भाज्या बनवत असो तेव्हा जर नामस्मरण केलं तर त्याची गोडी, नामस्मरणाची गोडी भाजीमध्ये उतरते असं सांगितलं. एकदम रुचकर भाज्या लागतात. नाश्त्याची भांडी पडलेत अजून, आता ते नंतर घासणार थोड्या वेळानंतर. चांगला कांदा भाजल्यानंतर टोमॅटो पण भाजून घ्यायचे. तोपर्यंत भोपळ्याची साल काढून घेते पटपट.
कांदा टोमॅटो चांगलं भाजून घेतलंय. आता गॅस बंद करते आणि यामध्ये म्हणजे हे गरम आहे तोपर्यंतच यामध्ये लसूण पाकळ्या आणि आलं थोडंसं कट करून घालणार आहे आणि हे थंड झाल्यानंतर बारीक करून घेणार आहे. लसूण सोलून झाला. लसूण असा कट करूनच यामध्ये घालते म्हणजे पटकन बारीक होईल. आणि आलं पण घालायचे. अर्धाच भोपळा खिसला आणि अर्धा ठेवते, बास होईल एवढं, कारण जास्त होईल एवढ्याचीच भाजी. आणि भोपळा खिसला तरी माझा हात दुखतोय, एवढा विकनेस पण अंगात जाणवतोय मला. एवढा खिस झाला भोपळ्याचा. आता हा जो अर्धा भोपळा आहे तो कॅरी बॅगमध्ये घालून ठेवते म्हणजे व्यवस्थित राहील. काय करायचं, काम तर केलं पाहिजे घरातलं, नाही करावं तर काय. एवढा भोपळा खिसला तर लगेच असा जाणवतोय त्रास अजून मला, असं हात एकदम असं गळाटल्यासारखं. शाळेतला आवाज येतोय, शाळा जवळ आहे इथं. या अगोदर ब्लॉगमध्ये पाहिलं असेल कदाचित तुम्ही, शाळेमधलं पण शूटिंग घेतलं होतं मी. खिसणी लगेच धुवून ठेवले, नाहीतर भांडे एवढे पडतात, जास्त भांडे होतात, लोड होतोय परत भांड्याचाच. हे थंड झालेलं मिश्रण अगोदर बारीक करून घेते, नाहीतर लाईटीचं काय भरोसा नाही, लाईट जाते. आणि गावाकडे कसं लाईट जर गेली तर लवकर लाईट येत नाही, त्यामुळे अगोदर लाईट आहे तोपर्यंत हे बारीक करून घेते. भोपळ्याचा जो खिस आहे यामध्ये थोडंसं मीठ आणि तिखट घालायचं आहे. आतापर्यंत लक्षात आलं असेल मी कोणती भाजी बनवायला लागली ते. तिखट मीठ घातल्यानंतर यामध्ये बेसन पीठ घालते आता, आणि बेसन पीठ घालून हे मळून घेते.
पाणी नाही घालायचं कारण भोपळ्याला पाणी सुटलेलंच आहे किसल्यानंतर. अजिबात पाणी नाही घालणार मी. एवढी भाजी छान लागते. माझ्या रेसिपी चॅनलवरती पण तुम्ही पाहू शकता, गायत्रीज किचन मराठी हा माझा रेसिपी चॅनल आहे आणि त्यावरती बरेचसे पदार्थ, वेगवेगळे पदार्थ मी अपलोड केलेत. पाणी नाही घातलं तरी किती बेसन पीठ बसलं ह्याच्यात, पातळ झालं तरी सुद्धा. जास्त एकदम घट्ट पण नाही मळलेलं मी, थोडंसं सैल असं मळले. तेल तापत ठेवते कढईमध्ये. थोडंसं हाताला तेल लावून असे छोटे छोटे कोफ्ते बनवते मी. तेल तापले का बघते, तेल तापत ठेवलं होतं.
कोफ्त्याची भाजी बनवण्याचे बरेच सारे प्रकार आहेत, पण मी आज जी बनवते ती एकदम साधी सिंपल बनवायला लागले, तरीसुद्धा खूप टेस्टी लागते आणि अगदी पटकन होणारे आहे. किंवा तुम्हाला जर असे निमुळते कोफ्ते बनवायचे नसतील तर असे आपण भजे जसे बनवतो तशा पद्धतीने जरी केलं तरी चालेल. असे मी थोडेसेच बनवलेत, मी सुद्धा तसेच बनवणार आहे नंतर. अधूनमधून थोडीशी चक्कर आल्यासारखं जाणवत होतं, खूप विकनेसपणा जाणवत होता आणि त्या गडबडीत बघा पिठामध्ये ओवा आणि कोथिंबीर घालायचं विसरले. मी सुद्धा आता कोफ्ते बनवत न बसता डायरेक्ट असं भजे सोडल्यासारखं तळून घेणार आहे पटपट. बघा तरी डॉक्टरांनी सांगितल्यापासून रेग्युलरली बेल्टसुद्धा वापरते, प्रत्येक काम बेल्ट घालूनच करते मी, तरीसुद्धा थोडासा तरी त्रास जाणवतो. आणि अशा पद्धतीने पहा पटपट आपलं कसं तरी आवरून घेतलं.
अर्धा भोपळा घेतला होता, त्यामध्ये एवढे कोफ्ते बनवून झाले. आणि हे थोडेसे असे कुरकुरीत केलेत, हे जरा साईडला काढणार आहे. अजून पण ह्यातले थोडेसे बाजूला काढते, म्हणजे ताटाला एका साईडला देता येतात. आणि हे भाजीसाठी आता वापरते. तेल तापत ठेवले, तेल चांगलं तापल्यानंतर मोहरी जिरे घालायचे त्यामध्ये. टोमॅटो, कांदा, आलं लसूण जे बारीक केलं होतं ते यामध्ये घातलेलं आहे.
चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये मसाले घालायचे आता. घरगुती काळा मसाला घालते 1 चमचा आणि अगदी थोडंसं लाल तिखट, कारण हे खूप तिखट आहे. हळद, थोडासा गोडा मसाला घातला आणि तेल सुटेपर्यंत परतून घेते आता.
चांगलं परतून झाल्यानंतर पाणी घालायचं त्यात. दणदणीत फोडणी बसते चांगली आणि एवढा छान असा खमंग ह्याचा सुवास यायला लागला. जास्त पातळ नाही बनवायची भाजी.
आमच्यात सगळ्यांना ही भाजी आवडते आणि स्पेशली खास ह्यांना तर खूप आवडते भाजी, खुश होणार आहेत आज.
चांगली याला उकळी आल्यानंतरच हे कोफ्ते यामध्ये सोडणार आहे मी, नाहीतर खातेवेळी पण आपण असं घेऊ शकतो ताटात एका साईडला घेऊ.
झाली भाजी तयार, मस्त अशी भाजी रेडी आहे. त्यावरून कच्ची कोथिंबीर घालते जरा. सगळा पसारा तसाच ठेवला आणि थोडा वेळ रेस्ट घेतली. आता अण्णा आले म्हणून उठले, अण्णा जेवायला लागलेत. तर आता सगळं आवरून घेते, कारण आज काय तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे आज काय ॲनिव्हर्सरीचं प्लॅनिंग म्हणजे कुठे जाणार वगैरे नाही आम्ही, शक्यतो नाहीच आम्ही जात कुठं. पाठीमागच्या वर्षी मात्र आम्ही गेलो होतो. एवढ्या वर्षात पहिल्यांदा मला वाटते तेव्हा आम्ही कुठेतरी ॲनिव्हर्सरीला बाहेर गेलो होतो आणि तेव्हा ब्लॉग बनवला होता, रील्स बनवल्या होत्या. खरंच खूप छान सेलिब्रेट केलं होतं, खूप भारी वाटत होतं. तरी सकाळी हे म्हणत होते की कुठेतरी देवाला नाहीतर बाहेर फिरायला वगैरे जाऊया, पण मी म्हटलं काय तब्येत बरी नाही, एकतर विकनेसपणा जाणवतो आहे अंगात अजून आणि नुकतंच ऑपरेशन पण झालेलं आहे, त्यामुळे मग नेक्स्ट टाईम बघू पुढच्या वर्षी. त्यामुळे आज काय कुठे फिरायला वगैरे नाही जाणार आम्ही. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.